Solapur शहरातील महावीर चौक सिग्नल येथे वाहन थांबल्यावर लहान मुलांना घेऊन भीक मागणाऱ्या महिलेविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष आणि दामिनी पथकाच्या संयुक्त पथकाने बुधवारी दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास महावीर चौकात पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली. सिग्नलवर थांबलेल्या वाहन चालकांकडे भीक मागताना जैताबाई महादेव पवार, वय अंदाजे चाळीस, राहणार पारधी वस्ती, I T I कोपरा, जुना विजापूर रस्ता, सोलापूर ही महिला आणि तिच्या सोबत तीन लहान मुले आढळली. पथकाने चौकशी केली असता सदर महिला लहान मुलांना जबरदस्तीने भीक मागायला लावत असल्याचे निष्पन्न झाले. तिन्ही मुलांना तात्काळ ताब्यात घेऊन बालकल्याण समितीसमोर हजर करण्यात आले. समितीच्या आदेशानुसार मुलांना बालगृहात दाखल करण्यात आले आहे. जैताबाई पवार हिच्या विरुद्ध बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम शहात्तर अन्वये सदर बाजार पोलीस ठाण्यात गुरुवारी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त श्री राजन माने, पोलीस निरीक्षक श्री धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष व दामिनी पथक विभाग एक व दोन यांनी यशस्वीरित्या पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an